एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
यशस्वी सापळा कार्यवाही. पुरुष, वय त्रेसष्ट वर्षे. फिर्यादी सरकारतर्फे श्रीमती प्रीती रमेश जाधव, पोलीस निरीक्षक, ला. प्र. व्ही. नांदेड. आरोपी एक श्रीमती सुमन संभाजी कऱ्हाळे, वय चव्वेचाळीस वर्षे, पदनिरीक्षण अधिकारी तथा नायब तहसीलदार, तहसील कार्यालय हदगाव, ता. हदगाव, जी. नांदेड. गट ब दोन गोविंद अप्पाराव जाधव, व्यवसाय कंत्राटी संगणक डेटा एंट्री ऑपरेटर, नेमणूक तहसील कार्यालय हदगाव, ता. हदगाव, जिल्हा नांदेड. तक्रार दी. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांनी तक्रार दिली की तक्रारदार यांचे स्वतःचे नावावर रेशन धान्य वितरण दुकान आहे. तक्रारदार यांना मागील चार महिन्याचे जो धान्य पुरवठा झाला होता, त्याचे कमिशन म्हणून सत्तावन्न हजार रुपये मिळाले होते. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे रेशन प्राप्त झाले असून पुरवठा निरीक्षक यांनी ते ई पॉज या मशीनवर अपलोड केले नाही, ज्यामुळे पुढील रेशन वाटप करता येणार नव्हते. तसेच सत्तावीस नवीन लाभार्थी यांचे नाव ऑनलाईन करण्यासाठी दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार यांनी पुरवठा निरीक्षक सुमन कऱ्हाळे यांची तहसील कार्यालय हदगाव येथे जाऊन भेट घेतली. तिथे त्यांनी त्यांचे कंत्राटी संगणक डेटा एंट्री ऑपरेटर गोविंद जाधव यांना बोलावून त्यांचे समक्ष तक्रारदार यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे रेशन ई पॉज मशीनवर अपलोड करण्यासाठी व सत्तावीस नवीन लाभार्थ्यांचे नाव ऑनलाईन करण्यासाठी कमिशन पोटी शासनाकडून मिळालेले सत्तावन्न हजार रुपयेचे वीस टक्के रक्कम लाच म्हणून मागितली व गोविंद जाधव यांनी देखील तीच मागणी केली वगैरे तक्रार दिली. पडताळणी दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेडकडून लाच मागणी व सापळा कारवाई दरम्यान पुरवठा निरीक्षण अधिकारी तथा नायब तहसीलदार सुमन कऱ्हाळे यांनी शासकीय पंचासमक्ष तडजोडयंती कमिशनचे दहा टक्के प्रमाणे रुपये सत्तावनशे ची लाच मागणी करून कंत्राटी संगणक डेटा एंट्री ऑपरेटर गोविंद जाधव यांच्याकडे लाच देण्यास सांगितली. सापळा दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुरवठा निरीक्षण अधिकारी तथा नायब तहसीलदार सुमन कऱ्हाळे यांच्याकडे यांनी तक्रारदार यांचेकडून सत्तावनशे रुपये लाच स्वीकारण्यास सहमती दर्शवून कंत्राटी संगणक डेटा एंट्री ऑपरेटर गोविंद जाधव यांच्याकडे देण्यास सांगितली. तेव्हा कंत्राटी गोविंद जाधव यांनी तक्रारदार यांचेकडून स्वतःसाठी व पुरवठा निरीक्षण अधिकारी तथा नायब तहसीलदार सुमन कऱ्हाळे यांच्यासाठी लाच स्वीकारली आहे. आरोपीची अंगझडती. आरोपी क्रमांक एक चे मोबाईल व आरोपी क्रमांक दोन चे मोबाईल व मतदान ओळखपत्र ताब्यात घेण्यात आले आहे. मोबाईल जप्ती. मोबाईल हँडसेट तपासणी करून आवश्यकता असल्यास जप्त करण्याची तजवीज ठेवली आहे. आरोपीची घरझडती. आरोपी लोकसेवक यांचे घराची घरझडती घेण्याची प्रक्रिया सुरू आहे.
गुन्हा रजी नाम कलम पो स्टे जिल्हा पो स्टे हदगाव ता हदगाव जी नांदेड येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात सात अ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गुन्हा नोंद दिनांक व वेळ. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपी अटक दिनांक व वेळ. आरोपी क्रमांक एक यांना ताब्यात घेण्यात आले असून आरोपी क्रमांक दोन कंत्राटी संगणक डेटा एंट्री ऑपरेटर गोविंद जाधव यांना वैद्यकीय कारणास्तव नोटीसवर सोडण्यात आले आहे. आरोपी क्रमांक एक पुरवठा निरीक्षण अधिकारी तथा नायब तहसीलदार सुमन कऱ्हाळे यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. सापळा अधिकारी श्रीमती प्रीती जाधव, पोलीस निरीक्षक ला प्र व्ही नांदेड. पर्यवेक्षण अधिकारी श्री प्रशांत पवार, पोलीस उपअधीक्षक ला प्र व्ही नांदेड. तपास अधिकारी श्रीमती अर्चना करपुडे, पोलीस निरीक्षक ला प्र व्ही नांदेड.